Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर शनिवारी संध्याकाळी मी घरी आले होते आणि रविवारी मग इकडे येते मम्मीकडे. तर घरी आले इकडे आणि इकडे मम्मी तोपर्यंत कपडे धुवून वर वाळायला घालायला गेली होती. तोपर्यंत मग मी इकडे खाली मम्मीने मला आवडतात तळलेले हरभरे मग खायला ठेवले होते, मग ते खाल्ले मी. आणि थोड्या वेळाने मग भूक लागली, मग मी मॅगी वगैरे बनवली मस्तपैकी. आणि मग आम्हाला जायचं होतं फिरायला, मग आम्ही बनेश्वरला चाललो होतो. तर हे शंकराचं मंदिर आहे आणि चेलाडी इथे आहे. तर आमच्या इथून जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. मग मी जाण्यासाठी रेडी झाले आणि मग मी हा आउटफिट घातला होता. मग मम्मी, मी आणि पप्पा आम्ही तिघंजण जाणार होतो, कारण प्रशांतला काही यायला जमणार नव्हते. मग कसं जायचं, तर फोर व्हीलर नव्हती, तर मग आम्ही दोघांनी दोन बाईक घेतल्या. मम्मी पप्पा एका गाडीवर आणि मी एका गाडीवर, अशी आमची स्वारी निघाली बनेश्वरला. मग आत्ता आम्ही बनेश्वरमध्ये पोचलेलो आहोत आणि रविवार असल्यामुळे एवढी गर्दी होती भरपूर, म्हणजे दोन ते तीन किलोमीटर अंतर असल्यापासून गाड्यांची जी रांग लागली होती ती भयंकर अशी होती. आणि रस्ताही खराब होता, त्याच्यामुळे बराच वेळ लागत होता. आणि वन वे असल्यामुळे गाडी आतमध्ये अड जाण्यासाठी बराचसा प्रॉब्लेम होत होता. मग आत्ता आम्ही इथे पोचलो, ओटीचे ताट घेतले आणि ओटीच्या ताटामध्ये श्रावणी सोमवार असल्यामुळे पूर्ण नारळ, बेलाचे पान, हार, फुले वगैरे सगळं मिळालं. मग इथून आतमध्ये मंदिरामध्ये गेलो तर मंदिराच्या बाहेरच मस्त असे दोन बारव आहेत आणि त्याच्यामध्ये एकामध्ये कासव आणि एकामध्ये मासे सोडलेले आहेत आणि मासेही फू खूप कलरफुल आहेत. इथून मी तुम्हाला पूर्ण बनेश्वरचा व्ह्यू दाखवला आहे. हा शंकराच्या मंदिराचा पूर्ण व्ह्यू आहे आणि हे समोरचे जे बारव आहे त्याच्यामध्ये हे असे मासे सोडलेले आहेत आणि खूप मासे आहेत तिथे. आणि आतमध्ये बरेच जण विश मागतात आणि आतमध्ये नाणे टाकतात. तर तुम्ही पाहू शकाल, प्रचंड सुंदर असे मंदिर आहे. आणि बरेच पुण्यावरून वगैरे भरपूर जण इकडे मंदिरामध्ये येतात, कारण बाहेरच ॲडव्हेंचर पार्कसुद्धा आहे आणि खूप मोठे पार्क आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी वगैरे सर्व इथे पाहायला मिळतात. आणि इथं बनेश्वरचं वॉटरफॉल पण आहे. तर पहिले आम्ही दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये उभे राहिलो आणि आतमध्ये जाण्यासाठी वेट करत होतो. परंतु आतमध्ये जाण्याच्या आधी बाहेरच आम्ही वाचले होते बोर्डवर की जे पुरुष आहेत त्यांनी आतमध्ये बेल्ट घालून जायचा नाही, म्हणून पप्पांनी अगोदरच बेल्ट काढला होता. परंतु आतमध्ये जाताना जे पुजारी आहेत त्यांनी जे स्त्री आहेत केस रिकामे सोडलेले त्यांना सर्वांना केस वर बांधायला सांगत होते आणि पुरुषांना शर्ट काढायला सांगत होते. मग आम्ही दर्शन घेतले, खूप छान दर्शन झाले आणि बाहेर येऊन मी नंदीचेही दर्शन घेतले. इथे मम्मीला म्हणलं माझा पण थोडासा व्हिडिओ क्लिक कर.
कारण मी व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. मग तिने माझा थोडा व्हिडिओ काढला आणि मग आम्ही मंदिराचे प्रदक्षिणा घालण्यासाठी मागे आलो. आता शंकराला अर्धीच परि प्रदक्षिणा घालतात, मग अर्धी प्रदक्षिणा घातली आणि दर्शन वगैरे घेतले. इथे पाठीमागे थोडे फोटो वगैरे क्लिक केले. तर खूप छान दर्शन झाले, खूप प्रसन्न वाटले. रविवारी गेलो होतो, सोमवारी श्रावण महिन्यातला सोमवार होता. मग सोमवारी तर काय ऑफिसमुळे जायला जमणार नव्हते, म्हणून आम्ही रविवारचा प्लॅन केला होता. आणि श्रावण महिन्यामध्ये खूप मग शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन येतात. तर म्हटलं काय कुठलाही वार असेल तर श्रावण महिना तर आहे, जाऊन येऊया. आणि मनाला शांत वाटते. आपल्या मनामध्ये काही विचार चालू असतील, काही टेन्शन्स असतील तर आपल्याला देवच त्याच्यावर मार्ग दाखवतो आणि मन शांत करतो. कधीही मंदिरामध्ये गेले की खूप प्रसन्न वाटते. आपल्या मनातले जे शंका वगैरे आहेत, विचार चालू आहेत, त्याला जरा थोडीशी स्थगिती मिळते, त्याच्यामुळे खूप छान वाटत होते. आणि इथे खूप कासव होते. तर इथे बघा तुम्ही, इथे खाली पिंड आहे आणि त्याच्यावर सगळे नाणे टाकलेले आहेत. हा बाहेरचा परिसर आहे. इथे काही तुम्हाला विकत वगैरे घ्यायचे तर तिथे मिळतात. आणि बघा मासे कसले सुंदर दिसत आहेत, खूप छान मासे होते. दर्शन वगैरे झाले आणि मंदिराच्या आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मग आम्ही ॲडव्हेंचर पार्कमध्ये जाण्यासाठी निघालो. तर इथे आतमध्ये जाण्यासाठी प्रत्येकी पर पर्सन वीस रुपये तिकीट आहे. तिकीट तिघांचे काढले आणि आतमध्ये गेलो. तर आतमध्ये पाहू शकाल खूप निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूप छान असे वाटते. स्वच्छता पण तेवढी ठेवलेली आहे त्यांनी मेंटेन. तर आम्ही आता चाललेलो आहोत वॉटरफॉलकडे. भरपूर चालायला लागते, व्यायामही होतो आणि बघण्यासारखे आहे. मी खूप वेळा पाहिलेले आहे, परंतु बरेच दिवस झाले मी इकडे आले नव्हते. तर बरेच दिवसांनी आल्यानंतर मग छान वाटत होते. वातावरणही तसे होते पावसाचे आणि रविवार रविवारमुळं गर्दीही भरपूर होती. तर आता आम्ही आलेलो आहोत वॉटरफॉलकडे. पहिले इथं आतमध्ये पाण्यामध्ये जाऊन देत होते, परंतु दोन बऱ्याच वेळा अपघात झाले, लोक हे ऐकत नाहीत, म्हणून मग आता पूर्ण वॉटरफॉल पॅक करून बंद केलेला आहे. तुम्ही इथे वर जाऊनच फक्त लांबून बघू शकतात.
मग तिथून आम्ही वॉटरफॉल वगैरे बघितला, तिथं थोडे फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि मग खाली आलो. मग पूर्ण ॲडव्हेंचर फिरलो आणि मग तिथून आम्ही गेलो त्रिमंदिर पुणे. तर हे नवीनच मंदिर झालेले आहे, तिकडे जाण्याचे ठरवले, कारण तेही तिथून काही जास्त लांब नव्हते. तर आत्ता आम्ही पोचलेलो आहोत इथे त्रिमंदिर मंदिरापाशी आणि खूप छान मंदिर झालेले आहे हे, आत्ता नवीनच झालेले आहे. याच्या आधीही मी इथे आले होते, ज्यावेळेस ह्याची पूजा होती त्या दिवशी. जाता येताना दररोज हे मंदिर दिसते, फक्त बाहेरून बघत असतो, आतमध्ये जाऊन बघणं होत नाही. तर मग चला म्हटलं बघून तर येऊया कसं वाटतंय, कसं छान वाटतंय की नाही मंदिर. मग आतमध्ये गेलो, आत्ता बाहेरच आहोत. इथं बाहेर लॉन वगैरे केलेले आहे आणि पूर्ण असे संगमरवरी मंदिर बांधलेले आहे. आता दिवसा हे असे दिसत आहे, संध्याकाळी खूप छान दिसते. मी संध्याकाळी आले होते तेव्हा मी पाहिले होते. आत्ता आम्ही जवळजवळ चारच्या टायमिंगला आलो होतो, तर इथे पण रविवारमुळे भरपूरच गर्दी होती. तर इथे एकाच वेळी भरपूर देवांचे दर्शन करायला मिळते आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे इथे कोणकोणते देव आहेत ते. बघा किती मस्त अशी शंकराची पिंड आहे, खूप मोठी आहे आणि फार आवडली मला, भारी आहे. दर्शन वगैरे घेतले आणि मग बाकीचे सर्व देवांचे इथे दर्शन घेतले. मग पाठीमागे जेवण वगैरे मिळते म्हणून मग, कारण मी रीलमध्ये बघितलं होतं की इथे सं जेवणाची पण सोय आहे म्हणून, तर आम्ही बघायला गेलो बाहेर. तर मग तिथंच मंदिराच्या पाठीमागे इथे वॉशरूम आणि जेवणाची सोय पण केलेली आहे. तर हे जेवण प्रत्येकी काहीतरी शंभर रुपये पर पर्सन आहे. मग परंतु आम्ही गेलो होतो त्या टायमिंगला काही जेवण नव्हते, कारण संध्याकाळी सहाला जेवण सुरू होते आणि सकाळी नाश्ता मिळतो आणि दुपारचे जेवण काहीतरी बारा एकपर्यंत चालू असते. परंतु मग आतमध्ये कसं आहे काय आहे बघण्यासाठी आम्ही गेलो, बघितलं तर मला स्वच्छताही खूप वाटली. आता ठरवले आहे एक दिवस येऊन इथे जेवणही बघायचे कसे आहे, छान आहे की नाही.
मग तिथं नाश्ता वगैरेच मिळणार होता, म्हणजे चहा वगैरे. तर मग आम्ही ठरवलं की इथं करण्यापेक्षा मग आम्ही पुढे जाऊन राजतोरणची मिसळ खाऊया असं ठरवलं होतं. मग आम्ही तिथे काही नाश्ता वगैरे केला नाही. आम्ही तिथून पुन्हा पुढे घरी जायला निघालो. मग रस्त्याने कुठं काय दिसतंय याच्यावर आम्ही ठरवलं होतं की काय नाश्ता करायचा, कारण भूक खूप लागली होती. मग एक ठिकाणी थांबलो आणि मिसळ खाल्ली आणि मग घरी आलो.